जिल्हा परिषदेतील आरक्षित निवडणूक विभागाची जाहीर सोडत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये आरक्षण सोडत काढून आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या कार्यक्रमानुसार चंद्रपूर जिल्हा परिषदेतील आरक्षित निवडणूक विभागांची जाहीर सोडत 13 ऑक्टोबर 2025 रोजी काढण्यात आली. सदर सोडतीनंतर निश्चित झालेले निवडणूक विभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आले. प्रारूप आरक्षणाची अधिसूचना जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व नागरिकांच्या माहितीसाठी 14 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर प्रारूप आरक्षण अधिसूचनेस ज्या लोकांच्या काही हरकती असतील, त्यांनी जिल्हाधिकारी, तहसील कार्यालयात 17 ऑक्टोबर 2025पर्यंत सादर कराव्यात. या तारखेनंतर आलेल्या हरकती विचारात घेण्यात येणार नाही, असे जिल्हाधिकारी यांनी कळविले आहे.